जिल्हा परिषद धनोली शाळेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. आज दिनांक 25 ऑक्टोबर शनिवार रोजी माझी शाळा माझा अभिमान ओमकार पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनोली, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सुरुवातीला उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हरिश्चंद्रजी पाडवी, गावातील पोलीस पाटील पांडुरंग जोपडे, वार्ताहर माधव आहेर व माजी MSC अध्यक्ष रंगनाथ पाडवी, सदस्य पांडुरंग राऊत, बापखेडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भास्कर गावित व गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळेतील दोन्ही शिक्षक यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. खऱ्या अर्थाने आजचा सन्मान हा उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचा करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून एकूण 31 माजी विद्यार्थ्यांचा सन्मान शाल व पुष्प देऊन शाळेच्या वतीने करण्यात आला. शाळेला गावाचा आधार व गावाला शाळेचा अभिमान वाटावा म्हणून मुख्याध्यापक टी. के. गवळी यांनी उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन केले. आपण या शाळेत शिकलो, वावरलो, या शाळेतून शिक्षण घेऊन आपण पुढील भविष्याची वाटचाल केली म्हणून शाळेसाठी आपण काहीतरी देणे लागतो. या उद्देशाने आपल्या परीने शक्य होईल त्या पद्धतीने शाळेला हातभार लावावे असे सुचविले. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांचे मनोगतातून माधव आहेर, माजी विद्यार्थी म्हणून त्यांनी आपल्या मनोगतातून असे व्यक्त केले की, ज्यावेळेस आम्ही शाळेत शिकत होतो त्या काळातील शिक्षकांनी नावे घेऊन त्यांच्याविषयी शाळेतील घडामोडींचे व आठवणींना उजाळा देत त्यावेळीची स्थिती आणि सध्याची स्थिती यातील साम्य सांगितले. तसेच शेवटी अध्यक्षीय भाषणामध्ये हरिश्चंद्र पाडवी यांनी सांगितले की, शाळेसाठी जो कोणी जास्तीत जास्त प्रमाणात योगदान किंवा श्रमदान मदत देईल त्या व्यक्तीला यापुढे आपल्या शाळेचे राष्ट्रीय सणाला ध्वजारोहणाचे मान देण्यात यावे असे देखील सुचविले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक टी. के. गवळी सर यांनी केले, तर कविता गायकवाड मॅडम यांनी उपस्थित माजी विद्यार्थ्यांचे व प्रमुख मान्यवरांचे आभार व्यक्त करत कार्यक्रम संपन्न केला. न्यूज रिपोर्टर संपादक खुशाल देवरे, कळवण.
जे शिकण्यासाठी आपल्याला या शाळेमध्ये सरांनी आपले जे गुरुवर्य होते, गरुड सर, बानशे गुरुजी, तसेच आता लाभलेले लाडके शिक्षक गवळी सर, गायकवाड मॅडम यांनी प्रथमतः सर्व जे विद्यार्थी आता नवीन आहेत त्यांचे चांगलं मार्गदर्शन केले आणि त्यांना चांगले गुरुवर्य लाभलेले आहेत. त्या पद्धतीने ते आता हुशार पण झालेले आहेत. आमच्या वेळेस काय नुसतं बाराखडी लिहा, 100पर्यंत लिहा असे सर सांगून आणि एका एका ठिकाणी बसायला निघून जायचे. त्याच्यामुळे आमचे विद्यार्थी आहेत ते घरीच राहिलेले आहेत. बाकी गेले पुढे एक दोन. आमच्या या वर्गामध्ये भरत भरसट हा ST डेपोमध्ये महामंडळमध्ये लागलेला आहे आमच्या टीमपैकी.
बाकी लागलेले आहेत, पण ते मलाही आठवत नाही. आता जे मोलाचे सहकार्य मुलांना मिळू राहिले, तसे आम्हाला तेव्हा मिळत नव्हते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरचंद्र पाडवी, तसेच माजी सदस्य भास्कर गावित आणि आपले गावचे पोलीस पाटील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.